मेंढकाने आपली कथा त्याच्या बायकोला सांगायला सुरुवात केली. एका छोट्या खेड्यात एक कुंभार राहत होता. तो दररोज नदीकाठी जाऊन तिथून माती आणायचा आणि तिच्यापासून विविध वस्तू बनवायचा. कधी तीच माती त्याच्या हातात दिवा बनायची, कधी घडा, कधी सुरई आणि कधी खेळण्याचं रूप धारण करायची. एकदा काय झाले, त्या खेळण्याने नाराजी व्यक्त केली. हा काय अन्याय आहे? मला खेळणं बनवलंस. लोक मला खेळून तोडून टाकतात आणि त्या घड्याला सगळे आदराने हात लावतात, कारण त्यामध्ये पाणी ठेवतात. मला तसं का नाही बनवलंस? कुंभार हसला आणि म्हणाला, बाळा, माती एकच असते, पण प्रत्येकाचं काम आणि उद्दिष्ट वेगळं असतं. जर सगळे घडे झाले तर दिवा कोण बनवणार आणि सगळे दिवे झाले तर पाणी कुठे ठेवणार? मेंढक म्हणाला, पाहिलंस का, देवाने सगळ्यांना एकाच मातीपासून घडवलंय, पण प्रत्येकाला वेगळी जबाबदारी दिली. हाच जगाचा खरा सौंदर्य आहे. आणि म्हणाला, आता मी तुला आणखी एक गोष्ट सांगतो, जी या विचाराला अधिक खोल अर्थ देईल. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. उंच पर्वतांच्या मध्ये एक गरीब शेतकऱ्याचं आणि त्याच्या पत्नीचं छोटं घर होतं. मातीच्या आणि दगडांच्या भिंती, समोर छोटंसं शेत आणि आजूबाजूला दाट झाडी होती. थंडीच्या दिवसात बर्फ पडायचा, उन्हाळ्यात पाणी कमी व्हायचं, पण तरीसुद्धा ते दोघं प्रामाणिकपणे काम करत जगत होते. त्यांचं आयुष्य साधं होतं. दोन जोड कपडे, थोडं धान्य आणि एकमेकांचा आधार होता. शेतकऱ्याचं नाव हरिदत्त होतं आणि त्याची पत्नी गोमती. त्यांचं एकच स्वप्न होतं, त्यांच्या आयुष्यात एक मूल यावं. रात्री दोघं चुलीपाशी बसून बोलत असताना गोमती म्हणायची, आपल्या घरात जर मुलगा असता तर किती बरं झालं असतं. तो मोठा होऊन शेत सांभाळला असता आणि आपण वृद्धपणी निर्धास्त बसलो असतो. हरिदत्त तिचं बोलणं ऐकून हसायचा, पण त्याच्या मनातसुद्धा तीच वेदना होती. दोघांनाही ठाऊक होतं की आता वय वाढलंय, पण आशा मात्र मेली नव्हती. एक दिवस त्यांनी ठरवलं की ते पर्वत आणि नदी देवतेकडे जाऊन प्रार्थना करतील. दुसऱ्या सकाळी दोघेही हातात फुलं, नारळ घेऊन नदीकाठावर पोहोचले. तिथं छोटंसं देवस्थान होतं. त्यांनी हात जोडून नम्रपणे म्हटलं, देवता, आम्ही गरीब आहोत, पण प्रामाणिक आहोत. आमच्या कुशीत पोराचं सुख नाही. कृपा करून आम्हालाही ते सुख द्यावे. पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवस सरत गेले. शेतात नवीन पिकं आली आणि एका सकाळी गोमतीला जाणवलं की तिच्या अंगात काहीतरी नवीन हलतंय. दोघांनी हे देवकृपा मानलं. कालांतराने वेळ आली जेव्हा वादळी रात्री गोमतीने मूल जन्माला घातलं. पण जेव्हा हरिदत्तने बाळाचं रूप पाहिलं तेव्हा तो घाबरला, कारण ते बाळ मानव नव्हतं, तर एक लहानसं हिरवं मेंढक होतं. हरिदत्त घाबरला. तो म्हणाला, हे काय अपशकुन आहे? देवाने आमच्यावर दया न दाखवता विनोद केला आहे. हे घराबाहेर फेकून दे.
पण गोमतीने त्या लहान मेंढकाला आपल्या आचळात घेतलं. तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण त्यामध्ये ममता होती. ती म्हणाली, "नाही, हे देवाचं देणं आहे. तो कसा दिसतो याने फरक पडत नाही. ते माझं मूल आहे. देवाने दिलेलं दान फेकणं म्हणजे देवाचा अपमान आहे." हरिदत्त शांत बसला. त्याने पत्नीच्या डोळ्यात विश्वास पाहिला. त्याचंसुद्धा मन पाघळलं. त्याने ते बाळ एका सुरक्षित ठिकाणी ठेवून म्हणाला, "कदाचित हा एखाद्या श्रापाचा किंवा वरदानाचा परिणाम असेल. वेळ आल्यावर सत्य कळेल." त्या रात्री चुलीचा प्रकाश मंद झळकत होता. गोमतीने त्या लहान मेंढकाकडे पाहत म्हटलं, "आजपासून तू आमचा मुलगा आहेस. तू लहान आहेस, पण तू आमच्या आयुष्याचं सुख आहेस." हरिदत्त हसला. त्या क्षणी तो मेंढक हळूहळू टरटरायला लागला. त्या रात्रीनंतर तो घराचा भाग बनला. काळ गेला, तीन वर्ष झाली. तो लहान मेंढक आता थोडा मोठा झाला होता. त्याच्या आईवडिलांसोबतच तो घरात राहायचा. रोज सकाळी आई शेतात कामाला जायची, वडील हल चालवायचे आणि मेंढक कोपऱ्यातून हे सगळं पाहत बसायचा. तो पाहायचा की वृद्ध आईवडील सकाळपासून संध्याकाळपर्यंत किती मेहनत करतात. हातांवर फोड येतात, पाय दुखतात, तरी ते हसत राहतात. एकदा मेंढक तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, "आई, आता मी मोठा झालोय. मला तुझी सेवा करायची आहे. तू आता इतकी कष्ट करू नकोस." आई हसून म्हणाली, "अरे, तू मेंढक आहेस, तू काय करू शकतोस? आमच्या नशिबात मेहनत आहे. तू फक्त आमच्यासोबत राहा." पण मेंढक म्हणाला, "आई, मी काहीतरी मोठं काम करणार आहे. मी राजाच्या मुलीशी लग्न करणार आहे." आईच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटलं. ती म्हणाली, "अरे, हा काय वेडेपणा आहे? तू मेंढक आहेस आणि राजाची मुलगी, ती तुझ्याशी लग्न का करेल?" पण मेंढक म्हणाला, "आई, मी मजा करत नाही. मी फक्त त्या राजकन्येशीच लग्न करेन, जी दयाळू असेल, जी तुझ्यासारखी गरिबांवर प्रेम करेल." आईने ते दुर्लक्ष केलं. "ठीक आहे, आता झोप जा. स्वप्नात लग्न कर." पण मेंढक निर्धाराने म्हणाला, "नाही आई, उद्या मी खरंच राजवाड्यात जाणार आहे. तू माझ्यासाठी एक मोठी रोटी तयार कर. ती मी माझ्यासोबत घेऊन जाईन." आईला वाटलं मुलाचं मन आहे, म्हणून ती मान्य झाली. सकाळी उठली, चुलीवर मोठी रोटी भाजली, कपड्यात बांधली आणि म्हणाली, "बाळा, ही घे, पण मार्गात कोणाशी भांडू नकोस. लोक तुला भूत समजून हाकलून देतील." मेंढक म्हणाला, "आई, तू काळजी करू नकोस. मी साधा मेंढक नाही." आणि तो उड्या मारत निघाला. बराच वेळ गेला आणि तो राजाच्या महालाच्या दाराशी जाऊन पोहोचला. मेंढकाने उड्या मारत आवाज दिला, "महाराज, दार उघडा, मला तुम्हाला भेटायचं आहे." पहारेकऱ्यांनी पाहिलं, एक लहानसा मेंढक थैली लटकवून उभा होता. ते हसले आणि आत जाऊन राजाला सांगितलं, "महाराज, एक मेंढक आला आहे आणि म्हणतो की तो तुमच्याशी भेटायचं आहे."
हे शब्द ऐकून राजा चकित झाला. त्याला वाटलं, कदाचित हा देवदूत असेल. त्याने आज्ञा दिली, त्याच्यावर दूध शिंपडा. जर तो भूत असेल तर पळून जाईल. त्यांनी दूध शिंपडलं, पण मेंढक हसून म्हणाला, धन्यवाद, आता मला आत घेऊन चला. राजा स्वतः दाराशी आला. त्याने विचारले, मेंढकदेव, तू कोण आहेस आणि इथे कशासाठी आलास? त्यावर मेंढक म्हणाला, महाराज, मी देव नाही. मी साधा मेंढक आहे. पण मला तुमच्या तीन मुलींपैकी सर्वात दयाळू मुलीशी लग्न करायचं आहे. हे ऐकून राजाच्या दरबारात हशा पसरला. सर्व लोक हसायला लागले. राजा म्हणाला, मेंढक होऊन तू माझ्या मुलीशी लग्न करणार? तुझी पात्रता तरी काय आहे? पण मेंढक शांत होता. तो म्हणाला, जर तुम्ही माझी विनंती नाकारली तर मी हसू लागेन. राजा हसून म्हणाला, आणि हसून काय करणार? आणि जसेच मेंढका हसला तसाच महाल हादरला. भिंती थरथरू लागल्या. छतावरून धूळ खाली पडू लागली. रक्षक घाबरले. राजासुद्धा घाबरला. तो ओरडला, थांब थांब, मी मान्य करतो. माझ्या एका मुलीशी तुझं लग्न लावून देतो. सगळं शांत झालं. राजाच्या चेहऱ्यावर भीती होती. त्याने मोठी मुलगी बोलावली. ती सुंदर होती, पण अभिमानी होती. राजा म्हणाला, बेटी, तुझं लग्न या मेंढकाशी लावतो आहे. ती तिरस्काराने म्हणाली, मी मेंढकाशी लग्न करेन? नाही. तो ओला आणि बदसुरत आहे. राजा म्हणाला, हा साधा मेंढक नाही, यात दैविक शक्ती आहे. तिच्या नाईलाजाने ती मान्य झाली. राजाने लग्नाची तयारी सुरू केली. दुसऱ्या दिवशी राजदरबारात विधी सुरू झाला. राजकन्या मखमली वस्त्रात सजली, पण तिच्या चेहऱ्यावर आनंदाचा किंचितसुद्धा भाव नव्हता. मेंढक मात्र शांतपणे बसला होता. मंत्रोच्चार सुरू झाले. फुलं उधळली गेली आणि देवांच्या साक्षीने विवाह पूर्ण झाला. राजा जड मनाने म्हणाला, जा, आता तू आपल्या नवऱ्यासोबत निघ. दोन घोडे देण्यात आले, एक राजकन्येसाठी आणि दुसरा तिच्या दहेजासाठी. राजकुमारीचा चेहरा तुच्छतेने वाकडा झाला होता. तिने मनात म्हटलं, पाहतेच आहे, किती दिवस हा मेंढक माझा पती म्हणून टिकतो. ती घोड्यावर बसली आणि मेंढक पुढे फुदकत फुदकत मार्ग दाखवत होता. मेंढक मधूनच मागे वळून प्रेमळ स्वरात म्हणाला, राजकुमारी, थकल्यासारखं वाटतंय का? थोडं विसावशील का? राजकुमारीने तिरस्काराने हसत म्हटलं, अरे चुप राहा. माझ्याशी बोलायची तुझी हिंमत कशी झाली? तू माझ्या लायकीचा नाहीस. मेंढक काहीच बोलला नाही. थोड्या वेळात राजकुमारीने आपल्या घोड्याच्या जिनाखाली हात घातला आणि लहानसा दगड बाहेर काढला. तिच्या मनात विचार आला, या कुरूप मेंढकाला इथंच ठार मारून टाकावं. त्याच्यामुळे माझं आयुष्य नष्ट झालं. तिने तो दगड मेंढकावर फेकला, पण चमत्कार झाला. दगड मेंढकाजवळ पडला, पण त्याला लागलाच नाही. तो शांतपणे हसत राहिला आणि राजकुमारी घाबरली. तेव्हा मेंढकाने शांत आवाजात म्हटलं, राजकुमारी, आपल्या नशिबात एकत्र राहणं नाही. तू परत जा, कारण ज्याच्या मनात दया नाही तिथे प्रेम फुलत नाही. त्याच्या शब्दात इतका गूढ अर्थ होता की राजकुमारीचं डोकं खाली झुकलं. ती वळाली आणि परत राजवाड्याकडे निघाली.
राजाने जेव्हा पाहिलं की त्याची मुलगी परत आली आहे, तो रागाने म्हणाला, तू परत का आलीस? ती म्हणाली, तो मेंढक फार धूर्त आहे. मी त्याच्यासोबत राहू शकत नाही. राजा उदास झाला. त्याने दुसरी मुलगी बोलावली. ती थोडी कमी अभिमानी होती, पण तिच्यासुद्धा गर्व होता. ती म्हणाली, ठीक आहे, मी प्रयत्न करून पाहते. पण जर त्याने मला त्रास दिला तर मी सुद्धा परत येईन. दुसऱ्या दिवशी ती मेंढकासोबत निघाली. रस्ता लांब होता. मेंढक पुढे हुदकत चालला होता. ती घोड्यावर बसली होती. मेंढक म्हणाला, राजकुमारी, रस्ता कठीण आहे, हळू चाल. ती म्हणाली, मी एका मेंढकाची आज्ञा ऐकणार नाही. तू तुझी चाल पहा. काही वेळाने तिने सुद्धा दगड उचलून फेकला, पण दगड मेंढकाजवळ पडून सुद्धा त्याला लागलाच नाही. तो हसला आणि म्हणाला, राजकुमारी, तुझ्या नशिबात सुद्धा माझ्यासोबत राहणं नाही. तीही संतापाने परत निघून गेली. राजा आता अस्वस्थ झाला होता. त्याला भीती वाटली की मेंढक रागावला तर राज्य संकटात येईल. म्हणून त्याने आपल्या तिसऱ्या आणि धाकट्या मुलीला बोलावलं. ती पहिल्या दोन बहिणींपेक्षा नम्र आणि दयाळू होती. राजा म्हणाला, बेटी, आता तुझ्यावर सर्व आशा आहे. तू नाही म्हणालीस तर हे मेंढक आपल्याला नाश करेल. ती शांतपणे म्हणाली, पिताजी, जर हा मेंढक खरोखर देवाची देण आहे तर मला त्याच्याशी लग्न करण्यात संकोच नाही. कदाचित देवाने मला याच कारणासाठी जन्म दिला असेल. राजा भावूक झाला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, भगवान तुझं भलं करो बेटी. आणि लग्न ठरलं. दुसऱ्या दिवशी मेंढक आणि धाकटी राजकुमारी यांचा विवाह थाटामाटात पार पडला. विवाहानंतर ती राजकुमारी मेंढकासोबत त्याच्या छोट्याशा मातीच्या घरात आली. सुरुवातीला तिला सगळं वेगळं वाटलं. राजवाड्याचं वैभव, दासी, सुवासिक अन्न हे सगळं दूर झालं होतं. इथे फक्त एक छोटं घर, चूल आणि दोन प्रेमळ वृद्ध माणसं होती, मेंढकाची आई आणि वडील. पण हळूहळू तिला जाणवलं की या साधेपणात सुद्धा एक वेगळा आनंद आहे. मेंढक तिच्याशी कधी कठोर बोलला नाही. तो आपल्या आईवडिलांना मदत करत राहिला. आई दमली की पाणी आणत असे, वडील हल चालवत असताना शेतात मदत करायचा. राजकुमारीने पाहिलं की हा मेंढक दिसायला लहान असला तरी मनाने फार मोठा आहे. हळूहळू तिच्या मनात त्याच्याबद्दल आदर वाढू लागला. एक दिवस ती त्याला म्हणाली, तू साधा मेंढक नाहीस. तो हसला, पण काहीच बोलला नाही. काळ पुढे गेला. शेतात भरपूर पीक आलं. घरात आनंद वाढला. राजकुमारी आता गावकऱ्यांमध्ये मिसळू लागली होती. ती सासूला शेतात मदत करायची, चूल पेटवायची, रोटीसुद्धा बनवायची. लोक म्हणायचे, राजकुमारी असूनसुद्धा किती साधी आणि स्नेही आहे. ती फक्त हसून म्हणायची, देवाने मला हे जीवन दिलंय, हेच माझं भाग्य आहे. मेंढक तिच्यावर मनापासून प्रेम करत होता. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून त्याच्या डोळ्यात तेज चमकायचं.
एके दिवशी गावात घोषणा झाली, पुढच्या महिन्यात घोड्यांची शर्यत भरवली जाईल. हा वार्षिक मेळा होता आणि जिंकणाऱ्याला सुवर्णहार आणि मोठा सन्मान मिळायचा. गावातील लोक तयारीला लागले. मेंढकाची आई म्हणाली, यावेळी मी सुद्धा हा मेळा पाहायला जाणार आहे. माझ्यासोबत तू सुद्धा ये बाळा. मेंढक हसला. तो म्हणाला, आई, तुम्ही जा, मला इथेच राहू दे. माझं तिथे काही काम नाही. आईने आग्रह केला, पण तो त्याच्या निर्णयावर ठाम राहिला. राजकुमारीने विचारलं, तू माझ्यासोबत का येत नाहीस? तो म्हणाला, प्रिये, तू जा. मी इथे बसून तुझ्या सुरक्षेसाठी प्रार्थना करतो. त्या दोघी निघाल्या. शर्यत सुरू झाली आणि लोकांनी पाहिलं, हिरव्या वस्त्रात एक सुंदर तरुण घोड्यावर स्वार येतोय. तो तरुण सुरुवातीला शांतपणे चालला, पण काही वेळातच तो वाऱ्यासारखा धावू लागला. त्याने उजव्या हाताने चांदीचे, डाव्या हाताने सोनेरी फुलं फेकली. जमाव आनंदाने ओरडला आणि क्षणात तो पहिला आला. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. राजकुमारी त्या युवकाला पाहून मोहित झाली. तिने विचार केला, हा किती देखणा आहे आणि माझा मेंढक तर घरी बसलाय. तिने हळू आवाजात विचारलं, आई, तुम्हाला वाटतं का की हा देव आहे? त्यावर सासू म्हणाली, कदाचित, पण आपल्यासारख्या सामान्यांना काय ठाऊक? जेव्हा त्या दोघी घरी परतल्या, मेंढक आधीच दाराशी बसला होता. तो हसत म्हणाला, हिरवा घोडेस्वार जिंकला म्हणे. राजकुमारीने विचारलं, तुला कसं कळालं की हिरवा घोडेस्वार जिंकला? मेंढक म्हणाला, हवा काही बातम्या घेऊन येतो, आणि शांतपणे हसत राहिला. पुढच्या वर्षी पुन्हा शर्यत झाली. यावेळी तोच हिरवा घोडेस्वार अधिक सुंदर कपड्यांमध्ये आला. पुन्हा सोने चांदीचे फुले उधळली आणि पुन्हा तोच पहिला आला. लोक थक्क झाले. राजकुमारीला शंका आली, माझा मेंढक आणि हा घोडेस्वार एकच तर नाही ना? तिसऱ्या वर्षी पुन्हा मेळा लागला. तेव्हा ती म्हणाली, आई, आज मला बरं वाटत नाही, तुम्हीच जा. आई गेल्यावर ती घरात शोध घेत राहिली. बशा, माठ, टोपल्या सगळं उलथापालथ केली. अखेरीस कोपऱ्यातील जुन्या टोपलीखाली तिला काहीतरी हिरवं दिसलं. ती मेंढकाची खाल होती. आता तिला कळलं की तिचा नवरा म्हणजेच तो हिरवा घोडेस्वार आहे. आनंदाने तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, तो इतका सुंदर आहे आणि तरी तो या रूपात का राहतो? तिने ती खाल उचलली आणि चुलीमध्ये टाकली. ती खाल जळायला लागली. तेवढ्यात दार उघडलं आणि तोच सुंदर युवक आतमध्ये आला. तो ओरडला, तू काय केलंस? ही खाल माझं रक्षण करत होती. मी पूर्ण शक्तिशाली होण्याआधीच तू ती जाळून टाकलीस. राजकुमारी रडत म्हणाली, मी हे तुझ्यासाठीच केलं, तू कधीच त्या कुरूप रूपात जाऊ नको म्हणून. पण तो शांतपणे म्हणाला, तुझी भावना चांगली होती, पण अधीरतेने तू सर्व गमावलं. त्याचा देह कमकुवत होऊ लागला. तो म्हणाला, मी देवाचा दूत आहे. गरिबी मिटवण्यासाठी पृथ्वीवर पाठवला गेलोय.
राजकुमारी भयभीत झाली. ती म्हणाली, मी काय करू शकते तुला वाचवण्यासाठी? तो म्हणाला, आता फक्त तू देवाकडे जा आणि हे तीन वचन पूर्ण करण्याची प्रार्थना कर. राजकुमारी म्हणाली, तुला काही होणार नाही. मी देवाकडे जाईन, प्रार्थना करेन आणि हे तीन वचन घेऊन परत येईन. तो युवक म्हणाला, देव पश्चिम दिशेला लाल ढगांच्या पलीकडे असलेल्या महालात आहे. तो प्रवास खूप कठीण आहे, पण माझा हिरवा घोडा तुला तिथे पोहोचवेल. त्याचं नाव वायुरथ आहे. तो वाऱ्यापेक्षा जलद गतीने धावतो. राजकुमारीने त्याचा हात घट्ट पकडला, त्याच्या कपाळावर चुंबन घेतलं आणि दाराकडे धावली. बाहेर आकाशात काळे ढग होते. वारा सुटला होता आणि पावसाच्या सरींनी जग ओलीत चालली होती. दरवाजासमोर तोच हिरवा घोडा उभा होता. ती त्याच्याजवळ गेली आणि कानाशी म्हणाली, चल मित्रा, आपल्या स्वामीला वाचवायला हवं. घोडा एका झटक्यात उडाला. तिच्या ओठांवर सतत देवाचं नाव होतं. हे प्रभू, माझा नवरा पृथ्वीचा पुत्र आहे. त्याने कधीही कोणाचं वाईट केलं नाही. कृपा करून त्याला वाचवा. रात्र सरली, पहाट जवळ आली. शेवटी ती पश्चिम दिशेच्या आकाशात लालसर प्रकाश चमकताना दिसला. राजकुमारीने घोड्यावरून उतरून डोकं टेकवलं. ती म्हणाली, प्रभू, माझा नवरा तुमचाच दूत आहे. त्याला गरिबी मिटवण्यासाठी पृथ्वीवर पाठवलं गेलं आहे. पण माझ्या चुकांमुळे तो मरत आहे. कृपा करा प्रभू, त्याचं आयुष्य वाचवा आणि त्याच्या तीन इच्छा पूर्ण करा. सोनेरी प्रकाशातून एक आवाज उमटला, बेटी, तुझं प्रेम पवित्र आहे. तुझी प्रार्थनासुद्धा खरी आहे. म्हणून मी तुझे तीनही वचन पूर्ण करतो. परंतु एक अट आहे. सूर्योदय होण्याआधी तू ही बातमी संपूर्ण राज्यात पोहोचवली पाहिजे. जर लोकांनी हे ऐकलं नाही तर सगळं व्यर्थ ठरेल आणि तुझा नवरा पुन्हा जिवंत होणार नाही. राजकुमारीने नम्रपणे हात जोडले, मी वचन देते प्रभू, सूर्योदयापूर्वी मी हा संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचवीन. देवाचा आशीर्वाद घेऊन ती परत वळाली. ती घोड्याच्या पाठीवर बसली आणि कानाशी म्हणाली, चला वायुरथ, मला वेळेत पोहोचायचं आहे. त्याचा घोडा पुन्हा आकाशात उडाला. ती डोंगरावरून गेली, नदी ओलांडली, अरण्य पार केलं. काही ठिकाणी घोडा थकला, पण ती म्हणाली, थांबू नको मित्रा, अजून थोडं अंतर बाकी आहे. घोडा पुन्हा उभारी घेई. आकाशात हलकी लालिमा दिसू लागली. तिला समजलं, सूर्य उगवायला फारसा वेळ उरलेला नाही. तिच्या छातीत आणि हृदयात जोरात धडकू लागलं. तितक्यात ती आपल्या राज्याच्या सीमेवर आली. तिथून राजवाडा थोडाच दूर होता. ती मनाशी म्हणाली, मला वेळेत पोहोचायचं आहे. एकही क्षण वाया जाऊ देणार नाही. पण नियतीला काहीतरी वेगळं मंजूर होतं. महालाच्या प्रवेशद्वारावरच राजा उभा होता, म्हणजेच तिचा वडील. त्याने आपल्या मुलीला पाहिलं आणि आश्चर्याने विचारलं, बेटी, तू इतक्या रात्री इथे काय करतेस? राजकुमारी म्हणाली, पिताजी, मला वेळ नाही. मला लोकांपर्यंत देवाचा संदेश पोहोचवायचा आहे. कृपया मला जाऊ द्या.
राजा हसला, कसला संदेश? मला तरी सांग काय झालंय? राजकुमारी म्हणाली, माझा नवरा मरणाच्या दारात आहे. देवानी मला सांगितलं की जगात समानता आणा, अमीर गरीबचा भेद मिटवा, अन्याय संपवा आणि सगळ्यांना जोडणारे रस्ते तयार करा. हे सांगितल्याशिवाय माझा नवरा जगणार नाही. राजा घाबरला. त्याने कपाळावर हात ठेवला आणि म्हणाला, हा काय मूर्खपणाचं बोलणं आहे? जर गरीब आणि अमीर सारखे झाले तर मी राजा कसा राहीन? माझं राज्यच कोसळेल. भगवान असा आदेश कधीच देणार नाही. राजकुमारी घाईत म्हणाली, नाही पिताजी, ही आज्ञा खरी आहे. कृपया मला रोखू नका. पण राजा तिच्या घोड्याची लगाम पकडून म्हणाला, मी तुला जाऊ देणार नाही. तू तुझ्या पतीच्या प्रेमात राज्याची व्यवस्था नष्ट करू पाहतेस. आकाशात लालिमा वाढत चालली होती. राजकुमारीने पाहिलं, पूर्व दिशेला पहाटेची किरणं झळकू लागली आहेत. तिचं मन थरथरलं. ती विनवणी करू लागली, पिताजी, मला जाऊ द्या. सूर्योदयाआधी मी संदेश दिला नाही तर माझा नवरा जिवंत राहणार नाही. पण राजा हट्टीपणे उभा राहिला. राजकुमारी शेवटी ओरडली, मला जाऊ द्या पिताजी, माझ्या पतीचं प्राण संकटात आहेत. आणि तिने घोड्याला जोरात कुडा मारला. घोडा एका झटक्यात पुढे उडाला आणि राजाच्या हातातून लगाम सुटली. राजा खाली कोसळला. आता राजकुमारी वाऱ्यासारखी धावत होती. ती त्यांच्या दारात पोहोचली. आतमध्ये धावली आणि पाहिलं, तिचा नवरा जमिनीवर पडलेला होता. त्याच्या आईने डोळ्यात पाणी आणून म्हटलं, बेटी, उशीर झाला. सूर्य उगवला आहे. राजकुमारीच्या पायांनी साथ सोडली. ती कोसळली. नवऱ्याच्या डोक्याला आपल्या मांडीवर घेतलं आणि फुटफुट रडू लागली. मी परत आले, पण वेळ थांबला नाही. ती रडत होती तोपर्यंत तिच्या आवाजात श्वास उरला. मग ती शांत झाली. तिने नवऱ्याच्या कपाळावर हात ठेवला आणि म्हणाली, जर तू नाहीस तर माझं आयुष्यसुद्धा व्यर्थ आहे. त्या क्षणी ती त्या ठिकाणीच दगडात परिवर्तित झाली. राजकुमारी आणि त्या दिव्य मेंढकाची कथा संपली होती. आता मेंढकाची पत्नी म्हणाली, मला आता समजलं, पण तरी सांग ना, त्या कथेला खरा संदेश काय आहे? मेंढक म्हणाला, प्रत्येक गोष्टीचा हेतू असतो. देवाने सगळ्यांना समान मातीपासून बनवलं आहे, पण प्रत्येकाला वेगळी जबाबदारी दिली. काहीजण श्रीमंत आहेत कारण त्यांना दान करायचं आहे. काही गरीब आहेत कारण त्यांना संयम शिकवायचा आहे. काहींना सत्ता दिली कारण त्यांच्याकडून न्याय व्हावा, तर काहींना दुःख दिलंय कारण त्यांना करुणा शिकायची आहे. हा भेद अन्याय नाही, ही देवाची एक योजना आहे. पत्नी थोडी विचारात पडली, मग आपण काय करायचं जर सगळं आधीच ठरलेलं असेल तर? यावर मेंढक म्हणाला, इथूनच खऱ्या ज्ञानाची सुरुवात होते. मी तुला पाच गोष्टी सांगतो, पाच शिकवणी. त्या जर कोणीतरी समजल्या तर तो आयुष्यभर दुखी राहणार नाही. मेंढक पहिली शिकवण सांगू लागला. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येकाचं एक कार्य असतं आणि कोणाचंही कार्य लहान नसतं. जर कुंभाराने सांगितलं होतं, सगळे घडे झाले तर दिवे कोण बनवणार? देवाने प्रत्येकाला काही ना काही विशेष बनवलं आहे. आपल्याकडे जे काम आहे ते तुच्छ नाही, तेच आपलं अस्तित्व आहे. आपली भूमिका जरी लहान वाटली तरी ती जगाच्या पूर्णतेत महत्त्वाची आहे. जर माशी नसती तर फुलांचा परागकण कसा पसरला असता? जर सूर्य उगवलाच नसता तर पृथ्वीवर अंधार कायम राहिला असता. म्हणून आपल्या भूमिकेवर प्रेम करावे. मेंढक पुढे म्हणाला, दुसरी शिकवण म्हणजे तुलना कधीही करू नकोस. जगात दुःखाचं मूळ कारण म्हणजे तुलना. दुसऱ्याजवळ काय आहे हे पाहून आपण आपलं सुख हरवतो. पण लक्षात ठेव, प्रत्येकाचं जीवन, प्रत्येकाची वाट वेगळी असते. तू दुसऱ्याचा मार्ग चालू लागलीस तर स्वतःचा रस्ता हरवशील. फुलपाखरू जर गरुडासारखं उडायचं ठरवलं तर त्याचं सौंदर्य संपेल. म्हणून दुसऱ्याशी नव्हे, स्वतःशी स्पर्धा करावी. आज तू कालपेक्षा थोडी चांगली झालीस हेच पुरेसं आहे. तिसरी शिकवण म्हणजे मेहनत कर, पण तक्रार करू नकोस. देव आपल्याला इतकीच शक्ती देतो जितकी आपल्याला पेलवते. जेवढं आपण प्रामाणिकपणे श्रम करतो तेवढं जीवन आपल्याला आशीर्वाद देतं. जे शेतकरी रोज मेहनत करतात त्यांचं आयुष्य साधं असतं, पण समाधानानं भरलेलं असतं. जे नुसतं भाग्यावर अवलंबून राहतात त्यांना कधीच शांती मिळत नाही. म्हणून काम कर, पण कधीच हे मत सांगू नको की देवाने मला कमी दिलं. कारण देव कमी देत नाही, तो फक्त तितकंच देतो जेवढं तू सांभाळू शकतोस. मेंढक पुढे म्हणाला, चौथी शिकवण आहे दुसऱ्यांची मदत कर. जेव्हा आपण दुसऱ्यांचं भलं करतो तेव्हा भगवान आपल्या मार्गांना सोपे करतात. जसं राजकुमारीने आपला प्राण पणाला लावून देवाकडे धाव घेतली, तसंच प्रत्येकानं करुणा ठेवायला हवी. दुसऱ्यांना मदत केल्याने आपलं जीवन शुद्ध होतं, कारण प्रत्येक माणूस, प्रत्येक जीव हा त्या परमेश्वराचा अंश आहे. जर तू एखाद्याची मदत केलीस तर तू स्वतः देवाची सेवा करतेस. आणि मेंढक पुढे म्हणाला, आता पाचवी व सर्वात मोठी शिकवण, कृतज्ञ राहावे. जे मिळालं त्याबद्दल आभार मान आणि जे मिळालं नाही त्यासाठी प्रयत्न कर. आयुष्य म्हणजे फक्त धावपळ नाही, तर प्रत्येक क्षणात देवाचा आभार मानणं आहे. आपण श्वास घेतोय, आपल्याला प्रेम मिळतंय, अन्न मिळतंय, हेच मोठं वरदान आहे. जो माणूस आभारी राहतो.